अग्निडाग दिल्यानंतर त्याचे उत्तर कार्य कुठलंही झालं नाही महाराजांचं, ना सावडणं झालं, ना दशक्रिया झालं, ना महिने झाले. पण त्यांनी ते गोळा केल्यानंतर मग इथंच अस्थि कलश वगैरे सगळे इथंच पुरले त्यांनी आणि एक छोटासा दगडी चौथरा बनवला होता. त्याच्यानंतर मग संभाजी महाराजांच्या पत्नीने येऊन इथं त्याचे थोडेसे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची ही तुळापूरमधील समाधी आणि तिथूनच पंधरा किलोमीटर अंतरावर वढू बुद्रुकमध्ये दुसरी समाधी. अशा वेगवेगळ्या ठिकाणी दोन समाधी का आहे हे तुम्हाला पुढे दाखवतो, पण त्याआधी मी तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी दत्ता शिवेकर, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. आज मी अशा राजांबद्दल माहिती सांगणार आहे जे युद्धाच्या मैदानात कधीही हारले नाही, पण आपल्या लोकांमुळे इतिहासात ते आपल्या लोकांच्या फितुरीमुळे हरले. ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती, आणि आज त्यांची एकोणतीस मार्चला पुण्यतिथी आहे. आज आपण ज्या भारताला ओळखतो त्याच भारताची ओळख देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा जेवढा वाटा आहे ना, तेवढाच वाटा छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची आयुष्याची सुरुवात लहानपणापासूनच संघर्षाने झाली. दोन वर्षाचे असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. अशा परिस्थितीत त्यांची आजी माता जिजाऊ यांनी त्यांचा पुढे सांभाळ केला. एक योद्धा लढाई शक्तीने नव्हे तर युक्तीने पण लढली जाते, ही शिकवण जिजाऊ मातेने त्यांना लहानपणापासूनच संकटाशी झुंजायचं माहीत होतं. नऊ वर्षाचे असताना ते आग्र्यातून औरंगजेबच्या कैदेतून लहानपणी सुटले होते शिवाजी महाराज महाराजांसंग. ते दहा वर्षाचे असतानाच दुसऱ्या राज्यांना जोडवायला त्यांनी सुरुवात केली आणि शासन कसे चालवावे हे पण शिकलं. एवढंच नाही तर अवघ्या तेरा चौदा वर्षाचे असताना त्यांनी चार ग्रंथ लिहिले. एक संस्कृतमधला बुधभूषण हा आहे आणि वयाच्या तेरा वर्षी त्यांनी तेरा भाषा आणि शिकले आणि त्या तेरा भाषा त्यांना बोलता येत होते. सत्तर ते एकोणीस वर्षाचे असताना रायगडावरती आर्थिक आणि बाकीचे निर्णय घेऊ लागले. त्यानंतर वयाच्या तेविसाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. पण किती वेळा ऐकले असेल की महान राजा गेल्यानंतर त्याची प्रजा विस्कटली जाते, परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी धीर दिला आणि कुठलाही भावनिक निर्णय न घेता त्यांनी तर्कशुद्ध निर्णय घेतले. हीच योजना आखून छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी औरंगजेबच्या बुऱ्हाणपूर किल्ल्यामधील सर्व खजिना लुटून आणला आणि तो खजिना आतापर्यंत औरंगजेबला पण माहीत नाही आणि इथून पुढे कोणत्याच पिढीला माहीत नाही तो कुठे लपवलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर न औरंगजेबला नऊ वर्ष दख्खनमध्ये संभाजी महाराजांनी युद्धामध्ये फिरवत राहिले आणि त्याच्यानंतर न ते युद्ध एकशे वीस युद्ध झाले. ते एकशे वीस युद्धामध्ये संभाजी महाराज एकदा सुद्धा हारले नाही. वीस हजार सैन्य घेऊन आठ लाख मुघलांशी ते युद्ध करीत होते, परंतु ते युद्धात हारले नाही. पण मित्रांनो, ते हारले आपल्या इतिहासात. इतिहासात म्हणजे गणोजी शिर्के. तर मित्रांनो, गणोजी शिर्के गणोजी शिर्के हा कोण आहे? छत्रपती संभाजी महाराजांची बायको येसुबाई, येसुबाईचा भाऊ हा गणोजी शिर्के हा आहे. हमें तो गणोजी शिर्के ने लूटा, औरंगजेब में कहा दम था, हमारी कश्ती डूबी थी जहां जहां पानी कम था.
संभाजी महाराजांनी गणोजी शिर्केला वतनदारी देण्यासाठी साप नकार दिला. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियमाविरुद्ध होते. संभाजी महाराजांना असे कोणतेच काम करणार नव्हते जे स्वराज्याच्या विरुद्ध असेल. ह्याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी जेव्हा छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश संगमेश्वरच्या गुप्त रस्त्याने जात असताना ही माहिती गणोजी शिर्केने औरंगजेबपर्यंत पोहोचवली मित्रांनो, आणि संभाजी महाराज पकडले गेले. राजकीय कैद्यांना सामान्यतः काही सन्मान दिला जातो आणि संभाजी महाराज तर एक राजा होते, तरी पण त्यांचा छळ केला. त्यांना संगमेश्वरवरून तीनशे किलोमीटर दूर बहादूरगडावर नेले. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांपुढे तीन अटी ठेवली. पहिली, छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला बादशाह मानणे. दुसरी, मराठ्यांचा सगळा खजाना औरंगजेबच्या हवाली करणे आणि तिसरी, छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म सोडून इस्लाम कबूल करावा. महाराज कोणत्याही किमतीवर ह्या अटी स्वीकारायला तयार नव्हते, कारण हे स्वीकारणे म्हणजे स्वराज्याला धोका देणे. त्यामुळे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना उंटावर उलटं लटकवून पूर्ण राज्यात फिरवले. लोकांना त्यांच्यावर दगड मारायला उचकावले. एक एक करून त्यांची नखे काढली, त्यांच्या डोळ्यात मिरची टाकली, हत्याराचा उपयोग करून त्यांचे त्वचा काढली, लोखंडाच्या सळया लाल भडक करून त्यांच्या डोळ्यामध्ये घालून त्यांना आंधळं केलं. त्यांना दररोज विचारलं जायचं, अटी मान्य आहेत का? परंतु त्यांचे नेहमीच उत्तर असायचं ना. औरंगजेबाने तर महाराजांच्या शरीराला पूर्णपणे तोडले, परंतु त्यांच्या हिमतीला नाही तोडू शकला. शेवटी त्यांना हार मानली आणि म्हणाला,
काश हमारी एक भी औलाद होती उस अब्बा की तरह, तो डाल देते तख्ते सल्तनत का बोझ उसके कंधों पर और मर जाते.
तर मित्रांनो, मी आलो आहे हवेली तालुक्यातील तुळापूर या गावामध्ये. या ठिकाणी इंद्रायणी, भामा, भीमा अशा तीन नदीचा संगम आहे. तर हीच ती नदी ज्या नदीमध्ये औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांचे शिर या नदीमध्ये टाकले होते. हेच कारण आहे की तो त्यांच्या एक शरीराचा भाग आहे, म्हणून ही समाधी इथे आहे. मित्रांनो, मातृभूमीसाठी सर्वस्व अर्पण करणे हा देखील एक धर्म आहे असं म्हटलं होतं त्यांनी. असाच या राजांना माझा मानाचा मुजरा. यावन रावण की सभा, शंभू बुंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलो रणांगण, राजन हो तुम सांचे, खूब लढे हो तुम जंग, जो तव तप तेज निहार के, तकत तेजत औरंग. तर मित्रांनो, ही आहे कवी कलशची समाधी. कट्टरता असावी मैत्रीमध्ये, गद्दारीला कुठेच थारा नसावा. मरणापर्यंत दोस्ती निभावली असा कवी कलशांसारखा दोस्त असावा. तर आपण आलो आहे वढू बुद्रुक या गावामध्ये गावामध्ये जे तुळा तुळापूरपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. इथं आल्यावरती प्रथम आपण छत्रपती संभाजी महाराजचे दर्शन घेऊया आणि तिथं एक आपल्याला शिवभक्त भेटला आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नाव सांगा बरं.
माझं नाव राम थिटे. इथनं केंदूर म्हणून गाव आहे, तेरा किलोमीटर. आम्ही त्या गावचे रहिवासी आहोत. इथं रेग्युलर पूजेला येतो आम्ही.
पद्धतीने.
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली तुळापूरमध्ये.
हो.
तिथनं अंत्यसंस्कार मराठ्यांनी करू नये म्हणून त्यांनी तिथले सगळे तुकडे गोळा केले आणि या ठिकाणी पूर्ण निवडुंगाचं जंगल होतं, इथं गावही नव्हतं कुठलं, हा फक्त जंगली भाग होता, इथं गाव असं प्रॉपर नव्हतं.
हम्म. हा.
मग त्यांनी इथं आणून त्या निवडुंगाच्या झुडपात टाकलं की जेणेकरून असं काही होऊ नये. पण आपल्या मराठी तरुणांनी, सेवकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ते तुकडे गोळा केले, ते शिवले आणि शिवल्यानंतर मग तिथं त्यांनी अग्निडाग दिला. अग्निडाग दिल्यानंतर त्याचे उत्तर कार्य कुठलंही झालं नाही महाराजांचं, ना सावडणं झालं, ना दसक्रिया झाला, ना महिने झाले. पण त्यांनी ते गोळा केल्यानंतर मग इथंच अस्थि कलश वगैरे सगळे इथंच पुरले त्यांनी आणि एक छोटासा दगडी चौथरा बनवला होता. त्याच्यानंतर मग संभाजी महाराजांच्या पत्नीने येऊन इथं त्याचे थोडीशी डागडुजी केली, व्यवस्थित चौथरा बनवला आणि त्यानंतर ते गोपाळ गणपत महार म्हणून एक होते आपले सेवक,
साईड सारखा साईड सारखा तुम्ही.
हा हा.
हम्म.
त्यांना जमीन इनामी दिली आणि त्यांना दिवाबत्तीची सोय केली. त्याच्यानंतर मग ज्यावेळी आपण स्वतंत्र झालो ना त्यावेळी एकोणीसशे छप्पन मध्ये परत एकदा जीर्णोद्धार करण्यात आला. थोडा छोटी छत्री बांधली गेली. छोटी छत्री बांधल्यानंतर त्याच्यानंतर अगदी नव्वद चौऱ्याण्णवच्या काळामध्ये बापूसाहेब थिटे इथं गृहमंत्री होते आपल्या महाराष्ट्राचे.
हम्म.
मग त्यांनी तो प्रतिकात्मक पुतळा आणि ही पूर्ण कंपाऊंड भिंत एवढी बांधली गेली. याचं सुशोभीकरण, ती रूम वगैरे बांधला, याचे ट्रस्ट बनवली. त्या ट्रस्टचे अध्यक्षही तेच होते बापूसाहेब थिटे. त्यांच्या माध्यमातून हा विकास आराखडा आखला गेला. आत्ता आत्ता कुठेतरी आता निधी यायला लागलाय, आता कामं होतील.
हम्म.
अडीचशे तीनशे कोटी आले.
ते छावा पिक्चर मुळे पण जरा जनजागृती झाली,
छावा पिक्चरमुळे बऱ्यापैकी अवेअरनेस आला. असे पिक्चर आणखी व्हायला पाहिजे, खरंच व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हमने कहा था हम नमक है महाराज. तुम नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक हमारे माथे का.
आओ विराजो विराजो शंभू राजा अधिराजो.
हा.
सुरुवातीला पूजेची सोय केली होती की दर एक महिन्याची तारीख एका गावाला दिली होती. आमच्या केंदूरला बावीस तारीख होती. दर बावीसला आम्ही सात वर्ष सलग इथे येऊन पूजा केली. त्यानंतर असं जाणवलं की महिला त्याच्यामध्ये उपक्रमामध्ये महिला सहभागी नाही होत, मग फक्त पुरुषच यायचे. मग काय केलं, प्रत्येक कुटुंबांना तारखा द्यायला चालू केलं. म्हणजे वर्षभर पूर्ण तारखा दिल्या गेल्या.
अच्छा, हा.
काही दहा कुटुंबाला एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख. आता पूर्ण कुटुंब येतं, लहान मुलं, मुली, महिला त्या घरातल्या पूर्ण पूजेला येतात आणि रोज एक वीस तीस कुटुंब पूजा करतात.
पूजेसाठी
मग त्यामुळं घराघरात इतिहासही पोहोचतो महाराजांचा. एका स्त्रियेला जर इतिहास कळला तर ती मुलं घडवते, मुलांपर्यंत इतिहास पोहोचतो.
आहे ना, बरोबर.
पुरुष फक्त येतो, येऊन जातो.
परंपरा चालू राहते.
म्हणून आपण महिलांना जास्तीत जास्त सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करतो. असा एक उपक्रम आहे.
इथेच एक साहित्यगृह आहे. इथे महाराजांचे हत्यारे आणि फोटो आहेत, ते पाहूया.
शिवा गया और अपनी सोच जिंदा छोड़ गया.
जर तुम्हाला वाटत असेल ही माहिती अजून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.